बुवा, गांडीव धनुष्याचा विषय बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आम्ही पुरुषाची बाजू मांडत असताना जर बुवा डबल मिनिंग मध्ये जर मी बोललो तर ही कोकणची लोककला आहे, ती जोपासायला घेतली मी, नाहीतर बुवा फाडून काढीन. मला सांगायचं नाही ते. तुम्ही बाईची बाजू मांडणार, मला माहिती आहे गवळण राधाकृष्णाची, म्हणून काही काही शाहीर बुवा म्हणतात की दोन दोन बायका कृष्णाच्या. आम्ही जर त्याचं विश्लेषण केलं ना तर हा लेडीज वर्ग राहणार नाही, हे पहिलं लक्षात घ्या. आणि जे गीत, गीता, भागवत पुराण जे त्यातलं आपण गायन करतो ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून बुवा त्या अर्जुनानं गांडीव धनुष्य मारला, हे लक्षात घ्या. फक्त फाड फाड बोलायचं म्हणजे फाडायचं तेवढंच, ते बुवा सोडा. भले भल्यांची फाडून सोडली मी, आता कमी केलं, हे लक्षात घ्या. बारीला सुरुवात करतोय, रसिक जनो पेटवणार आज बघा. धन्यवाद. बुवा शाहीर म्हणून गेलेले आहे. मी म्हणलं बुवा की भोकर, बुवा म्हणतात आम्ही नाही वाकत, आमचा ताट आहे. बुवा चपटा आहेस तू आजच्या बारीचा. बोलू काय? मी जर बोललो ना बुवा आजच्या बारीचा तू चपटा, कारण बाईची बाजू मांडताय, तुम्हीच म्हणताय बापिया पुरुष असा सडकून लागेल ना बुवा तुला. बाईला काय बुवा? त्यानंतर बुवा म्हणतात की केलेली पाप होणार नाही म्हणे तुला माफ. घरात असून सुंदरा अजून चार फिरवी, तुझं काय होतंय? ताकद आहे माझ्या, जरी बुवा खुर्चीत बसलो तरी चार फिरवी. इंद्राचा विषय म्हणे, इंद्रान किती जरी भोगलं बुवा माहितीये का तुला?
दिसतं म्हणून फक्त बोलायचं. म्हणून काय म्हणतोय बघा, बैल म्हणे बसून, अरे ठेवलंय वज बैला खाली बसेला आणि या राजेश बुवाच्या खालून नागर घुसेला. बरोबर आहे ना? आपण शेतकरी म्हणतो, बैल बसला ना बुवा नंदीची, जो नंदी आहे शंकराला बुवा ऐकला ना, शंकराला बुवा नंदी ऐकला नाही. बैल बसला तरी बुवा असा नागर घुसवीन आणि अशी भेट पाडून देवीन ना, अंत नाही लागणार. कुरुक्षेत्रात नागर फिरवला होता, तिथला विषय आहे. आणि मला सांगायचं ना बुवा यमक जुळतो पुराण पोत, हे मला सांगायचं नाही, मी सोडून दिलंय ते. नाही तर लोकांना माहिती आहे, यांनी बघितलेलं आहे कार्यक्रम मी काय करतो ते. वाजव दादा, एक गाणं घेऊया. दिलाच नाही. धन्यवाद रसिकजनो. शाहीर म्हणून गेले की आयोजकांनी आजचा कार्यक्रम ठेवला, काहीतरी प्रेक्षकांचं मनोरंजन होईल बुवा. शिंगलवारी असं शाहीर म्हणतात की शाहिरांनी शिंगलवारी पद्धतीत पहिली बारी सादर केली. गवळण जर बुवा डबल मिनिंग घालतो तर हा लेडीज वर्ग आहे या ठिकाणी. अजून काय प्रेमाचं दिलं की लोकांना म्हणतात प्रेमाचं देतो, डबल मिनिंग गायलं की म्हणतात झिमण बुवा चावट गातो. यांना लागायचं तरी कसं? तुम्ही सांगा, तर त्या पद्धतीत बारी करतो बुवा. पहिल्या बारीत सांगा की झिमण बुवा तुम्ही कार्यक्रम चालू म्हणजे माझी बारी सादर करत असताना तुमचे जर यांची माझी अजून एक बारी आहे 7 तारखेला, त्या बारीत ओपन चॅलेंज करून सांगा की झिमण बुवा तुमच्या पद्धतीत तुम्ही बारी करा, कशी बारी ठेवतो पुढे ते बघा. रडाल बुवा. अरे विचार करून पक्का, अरे त्या सैनिका वेडा, विचार करून पक्का त्या सैनिका वेडा, अरे होणार इथे हराडा. अ राजेश बुवा, होणार इथे हराडा राडा, लावया राजेशाला घोडा, होणार इथे हराडा राडा, या बुवाला लावू घोडा.
अरे विचार करून पक्का त्या सैनिका वेडा, विचार करून पक्का त्या सैनिका वेडा. राजेश बुवाचा घोडा. धन्यवाद. रसिकजनो, आयोजकांनी 5 मिनिटं दिली होती, 5 मिनिटात आवरता कार्यक्रम घेतोय. बुवा, लक्ष असावं. खरोखर रसिकजनो, शक्यतो हा बांधावरती बसतो. शाहिरांनी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, कारण हा हाडाचा कलाकार आहे बुवा, जे उत्तर दिलं ते खरोखर योग्य आहे. रंगमंचावर यायचं आहे. माझ्या मंडळाच्या वतीनं तुमचं स्वागत करणार आहे. मित्रांनो, 8 वर्ष या मुंबई रंगमंचावर 8 वर्ष हा प्रश्न विचारत होता. शाहिरांनी स्वरूप सांगितलेलं आहे, असो, पण जे स्वरूप सांगितलं ते योग्य आहे. बुवा, माझ्या मंडळाच्या वतीनं आमचे बंधू जितेंद्र झिमण, शुभम झिमण, सुयोग झिमण, अजय कवचे, दीपेश किर्लोटकर हे स्वागत करतील. यायचंय.